नमस्कार सगळ्याला, आपल्या जगभर गप्पावर सगळ्यांचं स्वागत आहे. अ, मित्रांनो बघू शकतात की पॅकिंग मशीन आलेलं आहे बघा. पाठीमागं पॅकिंग मशीन उभं आहे बघा सध्या ट्रॅ ट्रॅकवर. ओके, बघू शकतात पॅकिंग मशीन उभं आहे बघा इथं. आणि हे रोड आहे बघा मित्रांनो, येवलवाडी रस्ता आहे बघा. आणि समोरच आपलं रायमोहा रेल्वे स्टेशन जवळच आहे बघा मित्रांनो. बघू शकतात रायमोहा रेल्वे स्टेशन पर्यंत पॅकिंग मशीन आलेलं आहे बघा. हे रायमोहा रेल्वे स्टेशन आहे बघा मित्रांनो, बघू शकतात. इघनवाडीपासून ते रायमोहा रेल्वे स्टेशनपर्यंत पॅकिंग मशीन आलेलं आहे बघा. पटरीला एकदम लेवल करीत की असं स असंच मोरं जाणार आहे बघा. आपलं राजुरीच्या दिशेने मशीन येणार आहे बघा मित्रांनो. हे रायमोहा रेल्वे स्टेशनचं बी काम पूर्ण होत आलेलं आहे मित्रांनो, बघू शकतात बिल्डिंगचं. ओके.